Hello friends, welcome back to my channel. आणि यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तुम्ही बघू शकताय सकाळ सकाळचा जो सीन आहे आणि मोरची जी मोरणी आहे ती आमच्यासमोर इथे आलेली आहे आणि ती कॅमेऱ्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. बघा तुम्ही तारेच्या पलीकडं तर ती दिसते. तिला काय म्हणतो, मोरणी नाही, काहीतरी आपल्या मराठीमध्ये म्हणतात. आणि लांडोर, सॉरी लांडोर. आणि हा आमच्या घराच्यापासूनचा व्ह्यू आहे. तर काहीतरी समोर असं दिसत होतं. तर तुम्ही बघू शकता एकदम ग्रँड एंट्री झालेली आहेत. ही दोन आमच्या मन्या आहेत, किट्टीज आहेत. तर काय झालं ह्यांची स्टोरी सांगते तुम्हाला. आम्ही रस्त्यावरून जात होतो आणि रस्त्याकडेला असं ओरडताना मला आवाज आला, म्हणून मी त्यांना उचलून घरात घेऊन आले. तर दोन छोट्या छोट्या किटी आहेत आणि एवढ्या स्वीट आणि क्यूट आहेत ना, तर माझ्या
बघ बघ कॅमेरामध्ये बघ. किती झोपते ते, उठवायचं.
मुली नेहमी त्यांच्याशी खेळत असतात. तर तुम्ही बघू शकताय कसं एकदम त्यांना हलवतायत, ते झोपलेत आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतायत.
मग काय तारक मेहता का उलटा चष्मा. मनू उठ ना मनू, मनू उठ की, मला खेळायचं तुझ्यासोबत. उठ ना मनू, उठ की मनू, उठ आता, उठ. खूप झालं, झोपलास कधीपासून तू. उठ उठ उठ.
अगं ते इथे झोप.
काढीस काढून त्याच्यात. डोकं काढ, उठव. गप ना.
सर
व्हिडिओवर टक मारलेलं मला.
सर सर त्याला सर
तसंच म्हणली उठवतो ना.
सर
परत झोपलं ते.
थांब की जरा जाऊ दे त्याला, तू करायचं आहे त्याला.
त्याला माहिती आहे मी कुठे आहे, मला सगळं माहिती आहे.
थांब दाखवायचं असं तू करायला गेलो दाखव.
काय त्याला टॉयलेट माहिती आहे कुठे आहे ते. हुशार माणूस. थोडस ह्याला प्रायव्हेट ठेवूया, करूया. पेंगेत उठलेला माणूस.
हा देतो
वाघाची मावशी आहे म्हणा.
ती पण गेलं बघ. आणि ह्या किटीजबरोबर त्या सतत खेळत असतात. आणि आमच्या घरी सर्वांना कुत्रं मांजर खूप आवडतं. आम्ही ॲनिमल लवर आहोत. तर कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला हे आवडलेत का आमच्या किटीज. आणि कुत्रा मांजर हे आमच्याकडे नेहमी येतच असतात आणि आल्यानंतर आम्ही त्यांना खायला वगैरे घालत असतो. आणि ह्यांची मस्ती खूप बघा कशी चालली आहे, मस्ती पण छान करतायत.
तिले मागं नको ढकलूस.
आणि जोडी एकदम भारी आहे. दोन्ही पण मांजरीन आहेत. आम्हाला बोका पाहिजे होता पण मांजरीन आहेत दोन्ही पण.
त्यांचं त्यांना खेळू दे की ग, तू कशाला हे करतेस?
क्यूट आहेत एकदम क्यूट आणि अशा कापसासारख्या वाटतात एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि एकदम
तू मागं सर. ती कणाला बसले पूर्ण.
एकदम म्हणतो ना आपण कसं इनोसंट अशा आहेत एकदम क्यूट. तुम्हाला आमच्या मन्या कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा नक्की हां. आणि जी माझी छोटी मुलगी आहे ना, तर ती रोडवरून येता जाताना तिला अशी छोटी पिल्लं दिसली का त्यांच्यासोबत खेळत असते, तुम्ही बघा.
कसली
हम्म.
उचल काय
नाही.
या या आ! या आलं. गवस गवस बापरे, कुठं घेतोय तू? या.
आणि हा आमचा मोत्या लाडाचा. तर ब्लॉग कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.